माझे नाव जानवी रवी कुलकर्णी.
माझे नाव अभिषेक अंकुश उगले.
आम्ही दोघे सहावी वर्गात शिकतो. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. आम्ही आज आपणासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त प्रश्नावली सादर करीत आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना उच्च शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य कोणी केले?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना उच्च शिक्षणासाठी सहाय्य महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी केले.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोणाला म्हणतात?
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हणतात.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही घोषणा कोणी दिली?
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही घोषणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचे नाव काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचे नाव चैत्यभूमी आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे समाधीस्थळ कोठे आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे समाधीस्थळ मुंबई येथे आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नीचे नाव काय होते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नीचे नाव रमाबाई असे होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या वर्षी बौद्ध धर्म स्वीकारला?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे छप्पन साली बौद्ध धर्म स्वीकारला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतंत्र भारताचे प कितवे कायदेमंत्री होते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता धर्म स्वीकारला?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्म स्वीकारला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्म कोणत्या ठिकाणी स्वीकारला?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्म नागपूर येथे स्वीकारला. धन्यवाद.
धन्यवाद.